तुम्ही त्या दोन युवकांचा उल्लेख खतरो के खिलाडी असा केला. तुमचं त्या दोन युवकांना समर्थन आहे, जी घटना घडली त्याला समर्थन आहे, तुमची भूमिका काय?
समर्थन बिलकुल नाहीये, जसे आले ते चुकीचंच आहे. दोन तीन गोष्टी ह्याच्यात मी पहिल्यापासून आपल्याला वाटतं नागपूरमध्ये पण आपण ह्याच्यावर चर्चा केली. दोन तीन गोष्टी महत्वाच्या जे आपण विचार करण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हे जे दोन तरुण मुलं आली ती कोणाच्या पासमुळे आली, त्यांच्यावर काही कारवाई झाली का? म्हणजे प्रश्न विचारला, दुसरं कोणी प्रश्न दिला तर त्या व्यक्तीला, त्या महिलेला तुम्ही खासदारकी त्यांची रद्द करून टाकली. पण एवढी मोठी सिक्युरिटी थ्रेट कॅनिस्टर घेऊन तुमच्या संसद भवनमध्ये आले, नवीन संसद भवन, तिथे त्या एमपीला अजून प्रश्न देखील विचारला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिथे 800 MPs असतात, 800 खासदार असतात, 150 कोटी जनतेला रेप्रेझेंट करतात. त्या संसद भवनात जेव्हा दोन तरुण मुलं येतात, उडी मारून आत येतात, उद्या ते काही घेऊन येऊ शकले असते. त्याच्यावर जेव्हा सरकारला प्रश्न केला जातो, 150 खासदारांना, मला वाटतं असं ब्रिटिश साम्राज्यात पण झालं नसेल, असं एवढं चाललेलं आहे की मोगलाई जणू काही आपल्या देशात आलेली आहे. तुम्ही बाद करून टाकलं त्यांना, सस्पेंड केलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मला वाटतं विचार करण्याची गोष्ट आहे, त्यांना 100% माहिती आहे की जर सिक्युरिटी त्या दिवशी अलर्ट असती तर कदाचित शूट ॲट साईट पण झाला असता. तरी देखील हे सगळं विचार करून त्या तरुण मुलांनी नोकऱ्या नाहीयेत देशात म्हणून ते पाऊल उचललं. ह्याच्यावर आपण गंभीरपूर्वक विचार करणं गरजेचं आहे की एवढं जर पाऊल कोणी उचलू शकतं तर देशात उद्या मोठा किती एक स्फोट होऊ शकतो हा विचार करणं गरजेचं आहे.